तर मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता इथे सर्व राज्यातील शेतकरी हे PM किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. मित्रांनो, आता सध्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना 19 हप्ते येथे पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात आलेले आहेत. परंतु आता 20वा हप्ता कधी मिळणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचे बऱ्याच दिवसापासून लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, काही प्रसारमाध्यमाच्या हिच्यातून तारीख जाहीर केलेली असते. मित्रांनो, कोणी म्हणते या दिवशी, कोणी म्हणते त्या दिवशी. मित्रांनो, त्या तारखेला PM किसान सन्मान निधीचा हप्ता येथे जाहीर होत नाही. परंतु मित्रांनो, येथे आता अपडेट आलेली आहे. या अपडेटनुसार PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता येथे सध्या प्रसारमाध्यमातून येथे 7 जुलै ही तारीख दिलेली होती. कारण मित्रांनो, प्रसारमाध्यमातून 7 जुलै तारीख दिलेली होती, हे तारीख बरोबर आहे मित्रांनो. परंतु येथे नरेंद्र मोदी हे विदेशी दौऱ्यावर गेल्या असल्याने नरेंद्र मोदी PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता येथे टाकू शकले नाही. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते एका रिमोटच्या बटनावरती PM किसान सन्मान निधीचा हप्ता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते DBTच्या माध्यमातून जमा करण्यात जाते. तर मित्रांनो, आता येथे PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता येथे नरेंद्र मोदी आता 18 तारखेला बिहारमध्ये येथे नरेंद्र मोदी यांची येथे मोठी सभा आहे. मित्रांनो, या सभेच्या माध्यमातून येथे नरेंद्र मोदी PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता येथे टाकण्याचे 100% म्हणजे मित्रांनो 101% येथे जाहीर आहे. मित्रांनो, या सभेच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता नरेंद्र मोदी येथे देणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे अपडेटसुद्धा येथे बघू शकता. नरेंद्र मोदी बिहारमध्ये पुन्हा येणार असून त्यांच्या पुढील दौऱ्याची तारीख आणि ठिकाण निश्चित झाली आहे. मित्रांनो, 18 जुलै 2025 रोजी ते चंपारणातल्या मोतीहारी येथे एक मोठी जनसभा घेणार आहे. मित्रांनो, या जनसभेच्या माध्यमातून मोतीहारमधून नरेंद्र मोदी 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा करणार आहे. मित्रांनो, अशी माहिती आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती खरोखर आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.